शिंदे यांची अस्तित्वाचीच धडपड आहे. म्हणजे आता ते नगरपालिका किंवा नगर परिषद निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा आणण्याचा प्रयत्न करतील, कारण ही आपली ताकद आहे असं ते दाखवत आहेत. पण ठाणे जिल्ह्याबाहेर फार ठिकाणी शिंदेची ताकद आहे असं काही दिसत नाही. ठाणे जिल्ह्यात तर भाजपने त्यांना फार मोठा दणका दिलेला आहे. सर्वत्र ठाणे शहरापासून डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, पालघर सगळ्या ठिकाणी भाजप विरुद्ध शिंदे हा संघर्ष आहे. तेव्हा शिंदे यांना ठोकून काढा असं जणू अमित शहानीच सांगितलेलं आहे स्पष्ट. मला असं वाटतं की महानगरपालिका निवडणुकीपर्यंत हे थांबतील. आता यानंतर जिल्हा परिषद महानगरपालिका होईल.
हो,
महानगरपालिका निवडणुकीत शिंदेचा उपयोग काय आहे, तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्यांची मतं फोडणं हा शिंदेचा प्रमुख उपयोग आहे. मी तुला सांगतो, मुंबईमध्ये एकशे पंधरा ते एकशे वीस असे मतदारसंघ आहेत, तिथे मराठी मतदाराचं प्राबल्य आहे. तिथे जर मराठी मतं फुटली दहा वीस टक्के तरी सुद्धा भाजपचा फायदा होऊ शकतो.
बरोबर.
तीन चार हजारांनी निवडणुका जिंकतात किंवा हरतात महापालिकेच्या.
हो हो.
त्यामुळे शिंदे ते काम करतात की नाही ही महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
लक्षात ठेव, दोन हजार सतराला जेव्हा मुंबई महा महापालिकेची निवडणूक झाली तेव्हा ब्याऐंशी जागा मिळाल्या भाजपला आणि चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या ठाकरेंना.
हो. ठाकरे.
म्हणजे दोघांमध्ये अटीतटीचा सामना आहे.
हो.
आता राज ठाकरे येत आहेत त्याच्यामध्ये.
हम्म.
ठीक आहे, उद्धव ठाकरेंची बाजू थोडीशी बळकट झालेली आहे, फार बळकट झाली असं मला वाटत नाही, पण एम एम आर डी एरियामध्ये थोडीशी बळकट झालेली आहे.
हम्म.
पण भाजप हे निवडणूक यंत्र आहे. ते ज्या पद्धतीने प्रचार करतायत, मला तर भीती वाटते की अशा प्रकारे भाजप प्रचार करून पैसा ओतून मुंबई महापालिका सुद्धा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. हम्म.
आणि जर मुंबई महापालिका भाजपच्या ताब्यात गेली तर मुंबई शहरावरचा मराठी माणसाचा ठसा संपणार, याविषयी मला काही शंका नाहीये.
हम्म.